आणि बातमीपत्रामध्ये आता विविध बातम्यांचा सविस्तर आढावा आपण घेणार आहोत. सुरुवातीला बातमी आहे दसरा मेळाव्यासंदर्भात. भगवान भक्तीगडावर पंकजा मुंडे यांचा तर तिकडे नारायणगडावर मनोज जरांगे यांचा दसरा मेळावा पार पडला. दसरा मेळाव्यामध्ये विचारांचं सोनं लुटण्याची परंपरा आहे, पण या दोन्ही दसरा मेळाव्यात आरक्षणाचाच मुद्दा जास्ती गाजला. आरक्षणावरून दोन्ही बाजूनं एकमेकांवर जोरदार टीका झाली, इशारा आणि प्रतिइशारा देण्यात आला. पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी शेरोशायरीमधून विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केलाय, तर जातीपातीचा राक्षस ते इंग्रजांपर्यंत ही टीका पोहोचली आहे. दोन्ही दसरा मेळाव्यात दोन्ही बाजूनं कसं आरक्षणाचं सोनं लुटलं गेलं, पाहूयात त्या संदर्भातला हा खास रिपोर्ट. दसरा मेळावे दोन, विषय फक्त आरक्षणाचाच. दसरा मेळाव्यातही मराठा विरुद्ध ओबीसी, दसरा मेळाव्यातही मुंडे जरांगे आमने सामने. विजयादशमी निमित्त आयोजित दसरा मेळाव्यात विचारांचं सोनं लुटण्यासाठी या असं आवाहन पंकजा मुंडे आणि मनोज जरांगे यांनी केलं. पण भगवान भक्तिगडावरील दसरा मेळावा असेल की नारायणगडावरील दसरा मेळावा, विचार मांडला गेला तो आरक्षणाचा. गोपीनाथ मुंडेंनी मराठा आरक्षणाला समर्थन दिलं होतं, आपणही मराठा आरक्षणाला समर्थन दिलंय, पण आमच्या लेकरांच्या ताटातलं घेऊ नका इतकीच विनंती असल्याचं पंकजा मुंडे यांनी म्हटलंय. इतकंच नाही तर जातीपातीचे राक्षस संपवण्याची गरज असल्याचं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षपणे मनोज जरांगे यांच्यावर टीका केली आहे.
अनेक राक्षस उभे राहतात आणि ते आहेत जातीवादाचे राक्षस, धर्मवादाचे राक्षस. एक स्त्री म्हणून राजकारण करत असताना मी दुर्गेच्या चरणी प्रार्थना करते की रक्तबीजाला जसं तू संपवलंस ती शक्ती आम्हाला दे आणि ह्या जे जाती पातीच्या धर्माच्या भिंती तयार झाल्यात ते राक्षस नेस्तो नाबूद करण्याची शक्ती दे. गोपीनाथ मुंडे साहेबांनी मराठा आरक्षणाला समर्थन दिलं होतं, तेच आपणही मराठा आरक्षणाला समर्थन दिलंय. मराठा आरक्षणाला विरोध मुंडे साहेबांनी केला नाही, पण आमच्या लेकराच्या ताटातलं घेऊ नका एवढीच आम्ही विनंती केली.
याच मेळाव्यातून बोलताना धनंजय मुंडे यांनीही आरक्षणावर भूमिका मांडली आहे. जातीच्या आरक्षणासाठी भांडणारा मी एक कार्यकर्ता आहे. मराठा समाजाला आरक्षण दिलं त्यात आनंदच, पण काहींना आरक्षणाच्या आडून ओबीसीतून आरक्षण घ्यायचंय, ते कुणाला फसवतायत असा सवाल धनंजय मुंडे यांनी विचारलाय.
पण काही जणांना या आरक्षणाच्या आड राहून ओबीसी मधून आरक्षण घ्यायचंय. EWS economic weaker section प्रमाणपत्र घेऊन ओबीसी आल्यानंतर मात्र 480 घेतलं तरी नापास आहे. कुणाला फसवताय?
दसरा मेळाव्यातून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी शेरो शायरीतूनही आपल्या विरोधकांना सूचक इशारा दिलाय. मैं खून के आंसू रोती हूं, मैं गोपीनाथ मुंडे की बेटी हूं, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. तर धनंजय मुंडे यांनीही एका शायरीतून आपल्यावरील आरोप आणि मंत्रिमंडळातील झालेली गच्छंती यावरून विरोधकांवर निशाणा साधलाय.
इंसानियत ही मेरी मानव जात है, मानवता ही मेरा धर्म, यही दिखाना. म्हणून तोड़ना लोगों के बीच की दीवार ये मोटी मोटी, चाहती हूं मैं मुंडे साहब की बेटी हूं, मैं मुंडे साहब की बेटी.
दोस्त ने आके पूछा, आग तो लगी थी घर में. दोस्त ने आके पूछा, घर में आग लगी है तो बचा क्या है? मैंने दोस्त का कहा, मैं बचा हूं. तो दोस्त ने कहा, अगर तू बचा है तो जला क्या है?
दुसरीकडे नारायणगडावरील दसरा मेळाव्यातून मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणावर भाष्य केलंय. यावेळी बोलताना मनोज जरांगे यांना अश्रू अनावर झाले. गुलामाचं गॅझेट लागू केलं म्हणता, मग इंग्रज काय तुमच्या घरचे होते का, अशा शब्दात मनोज जरांगेंनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधलाय. मंत्री छगन भुजबळ यांच्यावरही मनोज जरांगे यांनी खोचक टीका केली आहे.
आता मी सांगितलं मग त्याला उत्तर, आमचं गुलामीचं गॅजेट आहे, मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का? ते सगळ्या भाव चालायला जाऊन यायचं. त्याला काय करायचं आता? त्याला म्हशीवणी थोडे दिवस पाण्यात बांधायचं.
आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनोज जरांगेंनी नेते मंडळींना इशारा दिलाय. हे बदलणारे नाहीत, त्यामुळे दयामाया कमी करा, मराठ्यांच्या विरोधात जो कोणी उभा राहील त्याला पाडा, असं आवाहनच जरांगे यांनी केलंय.
तुझ्या जे जे तिथं त्या पक्षात तिच्यासोबत काम करते त्यांच्यासाठी सांगतोय, खास तुमच्या अवलाद जर मराठ्याची असली ना आता, तर तुमच्या मराठ्याच्या लेकराला गुलाम म्हणलंय, गुलाम. मग आपली जर गुलामीची पैदाश आहे असं जर त्यांचं म्हणणं आहे, तर मराठ्यांनी तिथं कशाला झक मारायला काम करता? तुमचा स्वाभिमान जागा व्हावू द्या ना.
भगवान भक्तीगडावरून पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांनी आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या मतांची पेरणी केली आहे. मोठ्या संख्येनं त्यांचे समर्थक मेळाव्याला जमले. दुसरीकडे नारायणगडावरही जरांगे यांच्या मेळाव्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. खरं तर दसरा मेळाव्यात विचारांचं सोनं लुटण्याची परंपरा आहे, मात्र या दोन्ही मेळाव्यात आरक्षण आणि जातीपातीचं राजकारण यावरच अधिक भर राहिला. Bureau report, NDTV Marathi.